यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतपिकांचं अतोनात नुकसान झालंय. उमरखेड, महागाव, पुसद या तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. नदी नाल्याचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांना फटका बसलाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला असल्यामुळे तात्काळ सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी तथा शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केली आहे.
सड़ जाती है. ये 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 जो पानी क्या है, ये रेती में अभी क्या माल खड़ा रहने वाला है? ये हिला, इसको कैविटी लग जाती है, ये मर जा. अभी सेंट पर्सेंट एम I समजा तीस टक्का नुकसान, चाळीस टक्का नुकसान, तो ये अतिमुसळधार पावसामुळे पुसद, महागाव, उमरखेड, दिग्रस या तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये काळजाचा ठाव घेण्या इतकं दुःख आज शेतकऱ्यांवर ओढावलेलं आहे. होत्याचं नव्हतं झालं. सुपीक जमिनीमध्ये शेती खरडून गेल्याने दगडधोंडे जाता या शेतामध्ये शिल्लक राहिलेली आहे. पूर ओसरला, पण शेतकऱ्यांच्या अश्रूंचं काय? आज होतं नव्हतं ते मातीत घातलं आणि शेतकऱ्यांना आज मातीत जाण्याची वेळ या नैसर्गिक आपत्तीमध्ये निसर्गाच्या दृष्टचक्रात शेतकरी सापडल्याने हताश आणि शेतकरी हतबल झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे मागणी करतो, एस डी आर एफ आणि एन डी आर एफच्या माध्यमातून प्रति एकर पन्नास हजार रुपयाची मदत या आर्थिकदृष्ट्या कोसळलेल्या शेतकऱ्यांना करून त्यांना उभं करण्याचं काम सरकार म्हणून या शासनाची जबाबदारी आहे, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.